सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. 18व्या लोकसभेसाठी जे इलेक्शन प्रोसेस आता जी चालू आहे, ही 18व्या लोकसभेसाठी ज्या प्रमाणात म्हणजे भारतामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये जी राबवली जाणारी जी प्रक्रिया आहे ही मतदान प्रक्रिया. या मतदान प्रक्रियेमध्ये लोकशाहीचा उत्सव असं मानलं जातं सगळ्यात जास्त, कारण ही सगळ्यात मोठी प्रक्रिया राबवली जाते. आत्ताचा मला वाटतं उद्याचा जो 7 मेचा जो आहे हा तिसऱ्या टप्प्यातलं मतदान होणार आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. ह्या 11 लोकसभा मतदारसंघातील जे नागरिक आहेत, जे 18 वर्षापेक्षा जे मोठे नागरिक आहेत, त्यांना मतदानाचा अधिकार आहे की ज्यांची नाव नोंदणी झालेली आहे अशी. आज ते नागरिक सगळ्यात जास्त म्हणजे मोठ्या संख्येनं मतदान होणं गरजेचं आहे. का तर जो उमेदवार आपण निवडणार आहे हा 5 वर्षासाठी निवडणार असतो आणि हेच प्रक्रियेमध्ये बरेच नागरिक भाग घेत नाहीत. तर सगळ्यात सर्वांनी भाग घेऊन ही लोकशाही बळकटीकरणासाठी होणारं इलेक्शन आहे किंवा जी मतदान प्रक्रिया आहे ही सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे की आपण मतदान केलं पाहिजे. कारण हे मतदान आपल्या बूथ लेवलला किंवा गाव लेवलला आणण्यासाठी ज्या आपल्या भारतीय निवडणूक आयोगानं त्याच्या पाठीमागची जी तयारी केलेली असते ना, ही प्रचंड मोठी असते. कारण जगामध्ये जर बघितलं आत्ताच्या घडीला तर 97 कोटी लोक आपल्या भारतातले की ज्या 18व्या लोकसभेसाठी मतदान करणार आहेत. ही प्रक्रिया राबवताना की जर आपण बघितलं तर त्यावेळची वाहनांची व्यवस्था, निवडणूक कर्मचाऱ्यांची व्यवस्था, त्याच्याबरोबर तुमच्या तारखा, म्हणजे आज जवळपास देशामध्ये 7 टप्प्यामध्ये ही निवडणूक होणार आहे. त्यातले 2 टप्पे ऑलरेडी झालेत. उद्याचा जो टप्पा आहे हा तिसरा टप्पा आहे. हा आपल्या महाराष्ट्रासह इतर 13 राज्यामध्ये ही निवडणूक प्रक्रिया राबवली जाते. आता ही निवडणूक प्रक्रिया राबवताना आपण सकाळी 7पासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान करू शकतो. ही ज्यावेळी आपण मतदानाची वेळ आहे ह्या वेळेत आपण जाऊन मतदान करून येणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. कारण होतं कसं की जो उमेदवाराला आपण निवडून देणार आहे त्याला जर आपण योग्य पद्धतीनं जर मत नाही दिलं तर त्या ठिकाणी चुकीचा उमेदवारसुद्धा निवडून येऊ शकतो. त्यामुळं सर्वात जास्त मतदान होणं जास्त गरजेचं आहे. आत्ताच्या निवडणुकीमध्ये म्हणजे आत्ताच्या उद्याच्या होणाऱ्या किंवा ह्या आत्ताच्या चाललेल्या 18व्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा मतदान करणारं 1.8 कोटी लोक आहेत. म्हणजे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे मतदान प्रक्रियेमध्ये आपण जो भाग घेतो त्याला नवमतदार म्हटलं जातं. तर त्या नवमतदारामध्ये 1.8 कोटी लोक ही पहिल्यांदा मतदान करणार आहेत. 20 ते 29 वर्ष वयोगटामध्ये 19 कोटी 47 लाख जण हे ह्या वयामध्ये आहेत. म्हणजे 29 कोटी लोक, सॉरी, 19 कोटी 47 लाख लोक ही आत्ताच्या 20 ते 29 वर्षाच्या वयोगटामधले आहेत. म्हणजे सगळ्यात तरुण मतदार हा आत्ताच्या होणाऱ्या इलेक्शनचा किती पट भाग आहे हे पण महत्त्वाचं राहतं. म्हणजे 97 कोटी जर मतदार असतील तर त्यातले नवमतदार म्हणजे तरुण मतदार जर आपण बघितले तर 19 कोटी 47 लाख आहेत. त्यामुळं हे जे इलेक्शन आहे हे सगळं तरुणांच्या हातामध्ये आहे. त्याच्याबरोबर जर आपण बघितलं, कारण सगळ्यात मोठा तरुण भारत आहे हा, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये भाग घेणारा हा तरुणांच्या हातामध्ये आत्ताचं इलेक्शन राहणार आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर 12 राज्यामध्ये ही निवडणूक प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये महिलांचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे महिला मतदार नोंदणीचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामध्ये 97 कोटी नोंदणीकृत मतदार आहेतच आपल्या देशामध्ये. 10.5 लाख मतदान केंद्र आहेत. जे आपण नोंदणीकृत मतदान केंद्र म्हणतो, म्हणजे आपल्या गाव लेवलला प्रत्येक मतदाराचं किंवा ज्या उमेदवाराचं चिन्ह घेऊन ज्या आपण मशीनवर, EVM मशीनवर ज्या वेळेला आपण मतदान करणार ह्या EVMवर, त्यावेळेला ती जर केंद्र बघितली आपण तर 10.5 लाख मतदान केंद्र आपल्या देशामध्ये स्थापन झालेत. 1.5 कोटीपेक्षा जास्त मतदान अधिकारी आणि सुरक्षा अधिकारी तैनात केलेत. ह्याचा जर एकूण खर्च किंवा त्याचं नियोजन किंवा ह्या प्लॅनिंग्स ही जर बघितलं, म्हणजे सूक्ष्मदर्शीनं तेवढं जर पाहिलं, हे प्रचंड मोठं योगदान किंवा प्रचंड मोठं व्याप हे शासकीय यंत्रणेनं हे राबवलेलं असतं. का तर हे निपक्षपणे व्हावं हा सगळ्यात जास्त उद्देश हा भारतीय निवडणूक आयोगाचा असतो. कारण जे मतदान होणार आहे हे सुरक्षितच्या दृष्टीनं आणि आपल्या भविष्याच्या दृष्टीनं जास्त महत्त्वाचं राहतं आहे. आत्ताच्या ह्या 1.5 कोट मतदान अधिकारी आणि सुरक्षा कर्मचारी ह्या प्रक्रियेसाठी लागणार आहेत. त्याचबरोबर 55 लाख EVM machine ह्या सगळ्या गोष्टीसाठी वापरली जाणार आहेत. आणि ह्या गोष्टीचं म्हणजे काय म्हणतो आपण, मशीन आणणे, नेणे, मतदान अधिकारी आणणं, नेणं किंवा ते परत सुरक्षित ठिकाणी ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टीसाठी 4 लाख वाहनं तैनात केलेली आहेत.
म्हणजे आपण विचार करू शकतो, आपल्या घरी जर एखादं लग्न असेल ना, तर आपल्याला किती वाहनं आणावी लागतात आणि त्याचं किती नियोजन करायला लागतं. आज एवढा मोठा उत्साह आपल्या देशामध्ये दिसाय पाहिजे. आज पाठीमागच्या दोन जर टप्प्यातलं मतदानाची आकडेवारी बघितली तर 50 ते 60 टक्क्याच्याच आसपास आहे आकडेवारी. आणि ही आकडेवारी तशी बघितलं तर कमीच आहे. म्हणजे वरचे 40%, 40-45% लोकांनी मतदान केलं नाही त्याचं दर्शवतं. पण आपण जर मतदान चांगल्या पद्धतीनं केलं तर एकदम चांगलं आहे, कारण ती गोष्ट सर्वांच्यासाठीच फायदेशीर आहे. त्याच्यामुळं ही जी होणारी निवडणूक आहे ना, ही एकदम टोकाची निवडणूक झाल्यागत झाल्या. 543 जागांच्यासाठी ही 7 टप्प्यामध्ये निवडणूक प्रक्रिया राबवली आहे. त्यातल्या 11 जागा ह्या महाराष्ट्रातील आहेत. त्यामुळे जो पश्चिम महाराष्ट्र आणि नगरचा आणि जो भाग आहे ह्याच्यासाठी उस्मानाबाद, सॉरी, धाराशिव, नगर आणि हा पश्चिम महाराष्ट्र ह्याच्या जे जे 11 मतदारसंघ येतात त्या 11 मतदारसंघांच्यासाठी ही निवडणूक प्रक्रिया राबवलेली आहे. तर ह्याचा प्रचार तर काय एकदम जोरात झालेला आहे किंवा बऱ्याच पक्षांनी आपापल्या परीनं आपण जी काही कामं केली ती जनतेपर्यंत आणण्यासाठी प्रचंड आणि आटोकाट प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर ज्या प्रशासनानं जी ह्याच्यासाठी राबवलेली जी यंत्रणा आहे ही प्रचंड मोठी यंत्रणा आहे. त्याच्यामुळं आपण सर्वांनी मतदान करणं गरजेचं आहे आणि अशा पद्धतीनं आपण सर्वांनी उद्या मतदान करावं यासाठीच आवाहन करण्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपण सर्वांनी उद्या आपल्याला जो अपेक्षित उमेदवार आहे किंवा आपल्याला जो वाटतो योग्य अशा उमेदवाराला आपण मत देऊन एक राष्ट्रीय कर्तव्य बजावावं यासाठी मी आपणाला आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.